नमस्कार मैत्रिणो, दिवाळी सणानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दिवाळीच्या पाडव्याला पतीचे औक्षण का केले जाते? तर या वेळेतच पतीचे औक्षण करा. जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक शुक्ल प्रतिपदेला बलिप्रतिपदा असे म्हणतात, म्हणजेच दिवाळीचा पाडवा असेही म्हणतात. तर असे यंदाची दिवाळी पाडवा 22 ऑक्टोबर 2025ला आलेली आहे. या दिवशी पती पत्नी पतीचे औक्षण करते आणि व्यापाऱ्यासाठी हा दिवस अत्यंत नवीन वर्षाचा प्रारंभ दिन असा मानला गेलेला असतो. त्यामुळे पाडवा अनेक दृष्टीने महत्त्वाचा असा मानला गेलेला आहे. या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी असलेला हा दिवस अतिशय शुभ दिवस असा मानला गेलेला असतो. पण पाडव्याला पत्नीने आपल्या पतीचे औक्षण करण्यामागे नेमकं काय कारण आहे? तर दिवाळीच्या पाडव्यालाच पत्नीने आपल्या पतीला का ओवाळावे, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. तर बलिप्रतिपदा आपण पाडवा हा सण आपण का साजरा करतो? तर याच दिवशी पत्नी आपल्या पतीला का ओवाळते? तर यासाठी एक छोटीशी कथा आहे. या कथेला आता आपण सुरुवात करूया. पौराणिक कथेनुसार असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू होता. तर राजा बळी हा भक्त होता आणि त्याचा प्रल्हाद हा त्याचा नातू होता. राक्षस कुळात जन्म घेऊनही चारित्र्यवान, विनयशील, प्रजेच्या हितासाठी असा तो दक्ष राजा म्हणून बळीराजा हा ओळखला जायचा. पुढे त्याने आपल्या शक्तीच्या प्रभावाने देवाचा सुद्धा त्यांनी पराभव केला. बळीराजा हा अतिशय पराक्रमी आणि दानशूर होता. मात्र त्याला अहंकाराचा वारा लागल्याने तो अहंकारापासून दूर राहू लागला, दूर राहू शकलाच नाही. त्याला भरपूर अहंकार त्याच्या अंगात निर्माण झाला. तर माणसाला एकदा अहंकाराचा वारा लागला की तो माणसाची की त्या मग त्या माणसाची अधोगतीला सुरुवात होत असते. त्याचप्रमाणे बळीराजासुद्धा त्याला अहंकाराच्यामुळं तो अधोगतीला लागू लागला. बळीराजाचे सुद्धा तेच झाले. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूने वामन अवतार घेऊन बटूचे रूप घेतले आणि बळीराजाकडून त्यांनी दान मागायला सुरुवात केली. बळीराजाने एक यज्ञ केला. या यज्ञानंतर दान देण्याची प्रथा होती. ते दान घेण्याच्या निमित्ताने भगवान विष्णूने वामन अवतार <clears throat> धारण केला आणि बटू वेशात ते बळीराजासमोर उभे राहिले. या रूपात वामनाने 3 पावले भूमी मागितली.
वचनाला जागून बळीराजाने हे दानसुद्धा देण्याची त्यांनी तयारी दाखवली. तेव्हा वामन अवताराने विष्णूंनी प्रचंड रूप धारण करीत स्वर्ग, पृथ्वी आणि तिसरं पाऊल कुठे ठेवू म्हणून त्यांना विचारले. तर आता तिसरे पाऊल कुठे ठेवायचं, जागा तर शिल्लक नाही आहे. त्यामुळे वचनापूर्तीसाठी बळीराजाने आपले डोके पुढे केले आणि 3 पावलामध्ये विष्णूने बळीराजाकडून सर्व काही काढून घेतले. परंतु बळीराजाचा मनात उदारपणा बघून भगवान श्रीहरी विष्णू बळीराजावर प्रसन्न झाले आणि त्याला त्यांनी पाताळाचे राज्य दिले. या संपूर्ण प्रसंगामध्ये भगवान श्रीहरी विष्णूची लीला अर्थात आपल्या पतीची लीला आणि औदार्य पाहून लक्ष्मीमाता प्रसन्न झाली आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूला त्यांना ओवाळले. भगवान श्रीहरी विष्णूने सुद्धा माता लक्ष्मीची ओवाळणी, लक्ष्मीला सुद्धा त्यांनी ओवाळणी दिली आणि त्या दिवसापासूनच पती पत्नी आपल्या <clears throat> पत्नी आपल्या पतीचे औक्षण करत असते. तर अशा <clears throat> या कारणामुळे आपण दिवाळीच्या पाडव्याला पत्नी आपल्या पतीचे औक्षण करत असते. तर असे हे 2025ला आपण आपल्या पतीचे औक्षण कोणत्या मुहूर्तावर करायचं आहे, कारण आपण कुठलेही सण वार आपण मुहूर्त बघूनच आपण करत असतो. जसे धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, जसे आपण मुहूर्त बघून आपण त्याची पूजा करत असतो, तसेच आपण आपल्या पतीचे सुद्धा औक्षण कोणत्या शुभ मुहूर्तावर करायचं आहे ते आता आपण पाहूया. तर 22 ऑक्टोबर 2025ला दिवाळीचा पाडवा आहे. त्यामुळे आपण सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटापर्यंत आपण आपल्या पतीचे औक्षण केले तरी चालते. ह्या शुभ मुहूर्तावरच आपण आपल्या पतीला ओवाळावे आणि त्यांच्याकडून आपण ओवाळणे म्हणून, गिफ्ट म्हणून जे काही तुम्हाला आवडेल ते आवडीने घ्या. तर असे हे पाडव्याचे पत्नीने आपल्या पतीला ओवाळावे. तर <clears throat> हे दिवाळीच्या पाडव्याचे गिफ्ट म्हणून आपण स्वीकारायचे असते. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.